तुळजापूर शहरातील पुजारी नगरचा राजा गणेशोत्सवाची आरती सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र आबा रोचकरी व निलेश भैया रोचकरी बंधूंच्या हस्ते संपन्न. गणेशोत्सव मिरवणुकीवर होणारा अनावश्यक खर्च टाळून होम मिनिस्टर रांगोळी स्पर्धा, महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन. रविवारी होणार महिलांचा आवडता कार्यक्रम होम मिनिस्टर खेळ पैठणीचा. तुळजापूर शहरातील नव्याने निर्माण झालेली नळदुर्ग रोडवरील सोसायटीतील पुजारी नगरचा राजा या मंडळाच्या नावाने श्रीनाथ मंगल कार्यालयाचे सर्वेसर्वा गणेश पुजारी व महेश पुजारी गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष विशाल शिंदे यांच्या पुढाकारातून यंदा प्रथमच सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होत आहे. मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी सायंकाळी युवा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र आबा रोचकरी व निलेश भैया रोचकरी बंधूंच्या हस्ते गणरायाची मोठ्या भक्तिमय वातावरणात गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात आरती करण्यात आली. यावेळी पुजारी नगरचा राजा गणेशोत्सव मंडळातील सर्व सदस्य उपस्थित होते. गणेशोत्सवात मोठ्या प्रमाणात खर्च होतो. या मिरवणुकीवर होणारा अनावश्यक खर्च टाळून दरवर्षी सार्वजनिक गणेशोत्सवात समाज प्रबोधनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्याचा निर्णय पुजारी नगरमधील सर्व सदस्यांच्या बैठकीत घेण्यात आला. पुजारी नगर सोसायटीच्या गणेशोत्सवाचे पहिलं वर्ष असल्याने मंडळाचे आधारस्तंभ गणेश पुजारी व सर्व सन्माननीय पदाधिकारी यांच्या विचारातून मिरवणूक विरहित गणेशोत्सव कायमस्वरूपी साजरा केला जाईल असा निर्णय झाला. पुजारी नगरचा राजा गणेशोत्सवानिमित्त यंदा प्रथमच महिलांना त्यांच्या दैनंदिन जीवनक्रमातून थोडा विरंगुळा मिळावा व गौरी गणपतीच्या भक्ती सेवेतून त्यांना आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी उपलब्ध व्हावी, महिलांचे मनोरंजन व्हावे व त्यांच्या कलाकौशल्याचे सादरीकरण व्हावे, गौरी गणपती उत्सवात महिलांचा आनंद द्विगुणित व्हावा या उद्देशाने श्रीनाथ मंगल कार्यालयाचे सर्वेसर्वा गणेश पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली महिला भगिनींसाठी शनिवार दिनांक चौदा रोजी रांगोळी स्पर्धा आणि रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी महिलांचा आवडता कार्यक्रम होम मिनिस्टर खेळ पैठणीचा व रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचलन पुण्यातील प्रसिद्ध अँकर श्वेता झंवर या करणार आहेत. तर सोमवार दिनांक सोळा रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. मंडळाच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मंडळाच्या वतीने शनिवार दिनांक चौदा रोजी रांगोळी स्पर्धा व रविवार दिनांक पंधरा रोजी होणाऱ्या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमासाठी महिलांनी नाव नोंदणी करून जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा व या कार्यक्रमाचा गणेश भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन पुजारी नगरचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. Dharashiv news reporter Umaji Gaikwad, Tuljapur, Dharashiv.